राहुलजी कुल, अमितजी देशमुख, नानाजी पटोले, प्रवीणजी दटके, सुरेशजी धस, हिरामनजी खोसकर, रमेशजी बोरनारे आणि सन्मानित सदस्यांनी काही सुधारणा सूचना या ठिकाणी प्रस्तावित केल्या आहे. काही सुधारणा ज्या ठिकाणी प्रस्तावित केल्या त्या एस ओ पीचा भाग राहील, त्यामध्ये जे काही नियमाप्रमाणे आपल्याला सुधारणा करता येईल ते आपण एस ओ पी म्हणून त्या ठिकाणी करूच. पण या ठिकाणी मूळ समजून घेतलं पाहिजे नानाभाऊ, माननीय भास्कर जाधव या ठिकाणी नाही आहे, त्यांनी माझा कॉन्फिडन्स म्हटलं की बिलाल कॉन्फिडन्स नाही आहे, कॉन्फिडन्स कसा द्यावा लागतो मला जरा थोडं भास्कर जाधवची भेट घेऊन जरा त्यांची चर्चा करील. खरं तर या ठिकाणी जो मूळ हेतू आहे तो जर योग्य पद्धतीने भास्कर जाधवांनी किंवा सन्मानित सदस्यांनी विचारात घेतला असता तर मूळ हेतू हा काही बिल्डरला मदत करण्याचा नाही आहे. हे जे साठ लक्ष परिवार या ठिकाणी या कायद्याने नियमित होणार आहे, मी सांगतोय या कायद्याने नियमित होणार आहे ते एकदम सर्वसाधारण ज्यांनी छोटे छोटे तुकडे घेतले आहेत प्लॉटचे, सहाशे फूटचे प्लॉट, बाराशे फूटचे प्लॉट, दोन हजार फूटचे प्लॉट, असे जे तुकडे त्या ठिकाणी विकत घेतले आणि त्यांनी घरं बांधले किंवा नाही बांधले त्या लोकांना या ठिकाणी प्रोटेक्शन मिळणार आहे.
त्यांचे दोन आहेत ना?
आणि हा नियम जो आहे तुकडेबंदी, हा कायदा महसूलचा कायदा आहे. सन एकोणीसशे सत्तेचाळीसच्या अधिनियम बासष्टमध्ये जे आठ ब आपण आणतो आहे हा एकोणीसशे सत्तेचाळीसचा महसूलचा तुकडेबंदी कायदा आहे आणि त्यामुळं या तुकडेबंदी कायद्याला सुधारणा केल्याशिवाय आपल्याला नगर विकास कायद्यामध्ये ज्या काही बाबी अंतर्भूत आहे किंवा जे काही त्या ठिकाणी नगरविकास कायद्याची गुंठेवारी वगैरे आहे कायदा, यांना त्या ठिकाणी ज्या अडचणी तयार होतात त्याला अडचणी तयार होऊ नये आणि त्यांचे घरं कायदेशीर होण्याकरता आपण ही सुधारणा आणली आहे. खरं तर जर आपण सर्वांनी विचारात घेतलं, मी या सभागृहाला विनंती करेल की चार अकरा दोन हजार पंचवीसला या कायद्याची एस ओ पी आपण पाठवली आहे आणि सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आपण सन्माननीय विधानसभा सदस्यासोबत आपल्या लोकप्रतिनिधींसोबत या एस ओ पीप्रमाणे बैठका घेऊन त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात जे काही या नियमाने नियमितीकरण करायचं आहे त्यांना त्या ठिकाणी लाभ मिळावा याकरता आमची महसूल यंत्रणा आपल्या सर्व विधानसभा सदस्यांशी आणि लोकप्रतिनिधींशी चर्चा करून या एस ओ पीचा संपूर्ण या ठिकाणी आपल्याला कसा कसा आपल्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी उपयोग होणार आहे या ठिकाणी आपल्या सर्वांची त्या ठिकाणी या एस ओ पीने सर्व घरं कायदेशीर करण्याचा आपण त्या ठिकाणी जो नियम केला आहे याचा फायदा होणार आहे. खरं तर या कायद्याने नगरविकासच्या कुठल्याही कायद्याचा सुधारण्याचा प्रश्न नाही. नगरविकासचे कायदे जसे तसे हे या परिघीय क्षेत्राला किंवा ज्या ठिकाणी तुकडेबंदी कायदा तुकडेबंदीमध्ये सुधारणा करतो आहे, तुकडेबंदी कायद्याची सुधारणा ज्या ज्या भागात होणार आहे त्या भागात जे जे नगरविकासचे कायदे आहे ते अस्तित्वात राहणार आहे. कुठलीही सदस्यी सुधारणा कुठलीही सुधारणा या ठिकाणी या कायद्याने होणार नाही आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी एवढंच आहे की तुकडेबंदी कायद्याने जे ठिकाणी या ठिकाणी तुकडा खरेदी ज्या व्यक्तीने केला त्या व्यक्तीचा सातबारावर नाव यावं हा हेतू आहे, तो मालक व्हावा. आज त्या व्यक्तीचा कुठेही उल्लेख नाही महसुली नोंदीमध्ये, आणि एखाद्या वेळी ते अधिकार अभिलेखमध्ये नोंदी जातं, आपल्याला अधिकार अभिलेखच नाही, मूळ मालकाच्या अधिकार अभिलेखमध्ये नोंद आली पाहिजे. आणि म्हणून कायद्यांनी अशा तुकडे घेतलेल्या प्रत्येक नागरिकांना, प्रत्येक व्यक्तींना या तुकडेबंदी कायद्यांनी आपल्याला प्रोटेक्शन मिळणार आहे, त्यांच्या नोंदी सातबारावर येणार आहे. म्हणून या ठिकाणी आपला हा कायदा आपण आणलेला आहे. खरं तर हस्तांतरितही थांबलं होतं, हस्तांतरणही थांबलं होतं, म्हणजे री रजिस्ट्री थांबली होती, त्या ठिकाणी सातबारावर नाव नाही म्हणून त्याला खरेदी विक्रीचे व्यवहार करता येत नव्हते. आणि हा कायदा जो आपण करतो आहे नानाभाऊ, तर आपण या ठिकाणी पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या काळातील जे काही तुकडे पडलेले आहेत किंवा तुकडे झालेले आहेत त्यांनाच या कायद्याचा फायदा होणार आहे. त्यामुळं अमित देशमुखांनी जे म्हटलं की पुढच्या काळातसुद्धा हे तुकडे पडतील, पुढच्या काळामध्ये या कायद्याचा काही उपयोग होणार नाही आहे. या कायद्याचा उपयोग एवढाच काळाकरता होणार आहे ज्यामध्ये पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट ते पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे दोन हजार चोवीस याच काळापुरता या कायद्याचा फायदा आपल्याला त्या ठिकाणी नागरिकांना मिळणार आहे. दोन हजार पंधरा नोव्हेंबर दोन हजार ऑक्टोबर पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस नंतर मात्र या कायद्याने कुणालाही आपला तुकडा पाडता येणार नाही. त्यांना U D C P आरप्रमाणे जे काही रिजनल प्लॅनप्रमाणे किंवा डी पी प्लॅनमध्ये ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदीप्रमाणेच त्या ठिकाणी आपल्याला त्याला पुढे जाता येईल. बंधू, या ठिकाणी आपल्या सभागृहात एवढंच सांगेल की जे बांधकाम लेआउट जे आहे ते एम आर टी पी कायद्याच्या अंतर्गत नगरविकास मार्फतच केला जाणार आहे. एम आर टी पीचे तरतुदी लागू राहणार, नगरविकास कायद्याच्या तरतुदी लागू राहणार. नगरविकासची कुठलीही तरतूद या कायद्याने अफेक्ट होत नाही. हा केवळ महसूलचा तुकडेबंदी कायद्याची सुधारणा आहे. त्यामुळं या ठिकाणी हे कन्फ्युजन दूर केलं पाहिजे सभागृहामध्ये की नगरविकासला सुपरसीड करतो आहे, त्यांच्या कायद्याला आम्ही हात लावतो आहे, कुठलाही आम्ही नगरविकासच्या कायद्याला हात लावत नाही आहे. माननीय भास्कर जाधवांनी सांगितलं होतं की जे शुल्क माफ करणार आहे, हे जे नियमितीकरण पाच टक्के जे पैसे होते नियमितीकरणाला, आता महसूल विभागाने निर्णय घेतला या कायद्याअंतर्गत की एकही पैसा न घेता संपूर्ण मानवी मानव नियमितीकरण करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे एकही पैसा आता नियमितीकरणाला लागणार नाही, हे सुद्धा या ठिकाणी अधिक स्पष्टपणे या ठिकाणी सांगण्याची आपल्याला आवश्यकता होती. मुद्रांक शुल्क मात्र हस्तांतरण करताना मुद्रांक शुल्क लागेल, जे मुद्रांक शुल्क नियमाप्रमाणे लागेल. अजून या ठिकाणी मी खुलासा करतो आहे, कुठलंही सातबारा नोंदी घेताना, अधिकार अभिलेखमध्ये दुरुस्ती करताना, कुठल्याही त्या ठिकाणी हस्तांतर या ठिकाणी महसुली रेकॉर्ड दुरुस्त करताना कुठलाही पैसा लागणार नाही, कुठलाही लोकांकडनं पैसे घेतले जाणार नाही, हे या ठिकाणी स्पष्ट करतो आहे. हा जो कायदा आपण आणला, म्हणजे हे जे सुधारणा आणली आहे, ही सुधारणा राज्याकरता आहे, ही केवळ एम एम आर करता नाही आहे. M M R region, P M R D A, N M R D A, जे काही नागरिक क्षेत्र आहे, नागरिक क्षेत्र म महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती आणि रिजनल प्लानमध्ये प्रकाश सोळंकेजी गावठाणाच्या लगत दोनशे मीटरपर्यंत काही ठिकाणी रहिवासी क्षेत्र त्या ठिकाणी आहे, काही ठिकाणी पाचशे मीटरचे रहिवासी क्षेत्र दाखवलेले आहेत. रिजनल प्लॅनमध्ये ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदीमध्ये जे काही परिघीय क्षेत्र आहे, काही नगरपंचायतीला वेगवेगळ्या रिजनल प्लॅनमध्ये वेगवेगळ्या तरतुदी आहे, प्रत्येक जिल्ह्याच्या तरतुदी वेगळ्या आहे. गावठाणाला दोनशे मीटरपर्यंत वाढ आहे, काही ठिकाणी पाचशे मीटरपर्यंत वाढ आहे, काही ठिकाणी नगरपंचायतपासून एक किलोमीटरपर्यंत आहे, महानगरपालिकेपासून तीन किलोमीटर आहे. त्या त्या रिजनल प्लॅनमध्ये, त्या त्या जिल्ह्याच्या रिजनल प्लॅनमध्ये ज्या ज्या रहिवासी क्षेत्र दाखवलेले आहेत त्या क्षेत्रामध्ये पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या पूर्वी झालेले तुकडे हे कायदेशीर करण्याचा निर्णय. आणि म्हणून मी जब वारंवार सांगतो आहे की साठ लक्ष परिवार, साठ लक्ष परिवार हे आम्ही संपूर्ण डेटा तयार केला, किती परिवारांना याचा या तुकडेबंदी कायद्याचे नुसार त्यांचे सातबारे, त्यांचं टायटल आपण क्लिअर करून देणार आहोत, याचा पूर्ण विचार करूनच या ठिकाणी आपण हा निर्णय घेतलेला आहे. या ठिकाणी भास्कर जाधवची जे दोन तीन त्या ठिकाणी त्यांच्या शंका होत्या, त्या शंकामध्ये त्यांचा जे आहे की ह्या दोन बाबी की हा कायदा बिल्डराकरता वगैरे आहे का, तर हा बिल्डराकरता नाही आहे, सर्वसाधारण जनतेकरता आहे. आणि त्यामुळे या कारण बिल्डर्स वगैरे रेरा वगैरे जे कायदे आहेत नगरविकासचे त्यानुसार काम करतात. हा आपण प्लॉटिंग जो एरिया झाला आहे त्या प्लॉटिंग एरियाकरता हा त्या ठिकाणी खास करून ही सुधारणा आपण आणलेलो आहे. या ठिकाणी मुद्रांक शुल्क माफी जी भास्कर जाधवनी म्हटलं मीरा भाईंदर प्रकरणात वगैरे, त्या प्रकरणाची त्यांनी जर डिटेल दिलं मला तर निश्चितपणे कुठल्या मुद्रांक शुल्क कुणी माफ केलं, कुठल्या बिल्डरला ते माफ झालं आहे, ते जर त्यांनी सभागृहात किंवा मलाही त्या ठिकाणी जर त्यांनी काही डॉक्युमेंट दिले तर निश्चितपणे त्यावरही आपल्याला हे करता येईल. खरं तर हे अधिकृत खरे खरेदी झाली आहे, या भागामध्ये जो भाग मी नमूद केलेला आहे त्या भागात खरेदी झाली आहे, म्हणजे रजिस्ट्री झाली आहे, पण त्यांच्या नावानं सातबारे झाले नाही आहे. त्या सर्वांचे सातबारे या ठिकाणी होणार आहेत, म्हणजे सातबारावर नावं येणार आहेत. एखादी एक उदाहरण सांगतो, नाना पटोलेजींनी समजा एक लेआउट टाकलं, त्या लेआउटमध्ये आत्ताच नाना पटोलेजीचं नाव आहे, पण पन्नास लोकांनी विक्री खरेदी केली, त्या खरेदीदाराचे नावं त्या सातबारावर नाही. या कायद्याने आता नाना पटोलेजी आणि खाली पन्नास लोकांचे नावं सातबारामध्ये येतील, त्यांचं सातबारा हे मालकी त्यांना मिळेल. या कायद्याच्या तरतुदीमध्ये त्या व्यक्तीला मालकी देण्याची तरतूद या ठिकाणी केलेली आहे. त्याचं नाव सातबारावर सुमोटो आणण्याची आमच्या विभागाची एक मोहीम चालू होणार आहे. लेआउट मालक त्यांना त्यांनी विक्री केलेले जेवढे प्लॉट्स आहे त्या सर्व प्लॉट धारकाची नावं आता सातबारावर येणार आहे. त्यामुळं या ठिकाणी
मंत्री महोदय, सातबाऱ्यावरती नावं येणार हे बरोबर आहे, परंतु सातबारा वेगळा होणार का?
जे लेआउट एन ए झाले त्यांना एन ए झाले, टी पी झाले, त्यांचं क्षेत्र हे त्या ठिकाणी डिफाईन झालं, लेआउट मंजूर करून मग सातबारा नावं येतील. पण त्या ठिकाणी ज्या लेआउटमध्ये ऑलरेडी लोकं राहतात आहे त्यांचे संपूर्ण सातबारा नावे येतील आणि मग तो लेआउट नंतर त्या ठिकाणी टी पी झाल्यानंतर त्यांचे वेगळे सातबारेसुद्धा होऊ शकेल. खरं तर या ठिकाणी वडेट्टीवारजींनी जो या ठिकाणी महत्त्वाचा विषय काढला की मनपाचा डी पी, महानगरपालिकेचा डी पी, त्या ठिकाणी यू डी सी पी आरमध्ये काही ज्या तरतुदी आहेत, कुठल्याही डी पीचे रिझर्वेशन या कायद्याने बदलणार नाही. डी पीमध्ये जे रिझर्वेशन आहे, क्रीडांगण असेल तिथे या कायद्याचा काही उपयोग होणार नाही. डी पीमध्ये जर रहिवासी रिझर्वेशन असेल त्या रहिवासी क्षेत्रामध्ये या तरतुदीचा फायदा होणार आहे. त्यामुळं आपल्याला सदतीस किंवा एम आर टी पीमध्ये कोणताही बदल या ठिकाणी होणार नाही आहे. या ठिकाणी आपल्याला राज्यामध्ये जे महत्त्वाचा विषय या ठिकाणी काढला, राज्यामध्ये आर पी आणि डी पी हे सर्वच ठिकाणी अस्तित्वात आहे. काहींनी काही मान्य मला वाटतं वडेट्टीवारजींनी म्हटलं की काही ठिकाणी आर पी नाही आहे, आर पी झालेच आहे आणि डी पी बऱ्यापैकी नगरपालिका नगरपरिषद झाले आहे. त्या रिझर्वेशनमध्ये जर रहिवासी असेल त्या रहिवासी क्षेत्राकरताच या ठिकाणी या सुधारणेचा उपयोग होणार आहे. आपल्या गायकवाडजी, संजय गायकवाडजी यांनी सांगितलं की ओपन स्पेसमध्ये जे प्लॉट टाकलेले आहे आणि ज्यांनी गुंठेवारी फायद्याचा कायद्याचा उपयोग करून त्या प्लॉटला रेग्युलाइज करण्याचा प्रयत्न केला आहे, जिथे या ठिकाणी आपल्या ओपन स्पेसेस सोडलेल्या आहे आणि त्या ओपन स्पेस जर डिक्लेअर झाल्या असतील, त्या डी पीमध्ये आल्या असतील किंवा त्या त्या ठिकाणी एखाद्या नगरविकासच्या कुठल्या तरी त्या ठिकाणी लेआउटमध्ये ते जर ओपन स्पेस असेल तर ओपन स्पेसमध्ये जे प्लॉट विकले असेल त्यांनाही मात्र या ठिकाणी याचा गैरफायदा घेता येणार नाही. प्लेग्राऊंड किंवा कुठल्याही रिझर्वेशनचा गैरफायदा या ठिकाणी घेता येणार नाही. या ठिकाणी या सुधारणेने मी तेच वारंवार आपल्याला सांगितलं आहे की हस्तांतरण आणि मालकी यामध्ये ज्या अडचणी येत आहे त्या अडचणी या कायद्याने त्या सुधारणेने दुरुस्त होणार आहे. या ठिकाणी आपले जे बांधकाम आहे ती बांधकामं आपल्या त्या भागातले जे U D C P R आहे त्या बांधकामं त्याच यू डी सी पी आरच्या नियमा नियमाने करावे लागणार आहे. दुसरं या ठिकाणी जे महत्त्वाचे दोन तीन सुधारणा या ठिकाणी आल्या, त्या सुधारणा रमेश बोरनारे यांनी जे सुधारणा मांडली मांडली की घरकुल, शेतरस्ता व विहिरीसाठी आपण हा कायदा शिथिल केलाच होता, गुंठेवारी आपला तुकडेबंदी कायदा, आणि या ठिकाणी जिल्हाधिकारी यांच्या परवानगीने कमी क्षेत्राची सुद्धा खरेदी विक्री करता येतं, फक्त जिल्हाधिकाऱ्याची परवानगी घ्यावी लागतं. जे घरकुलाकरता शेतामध्ये जर घरकुल बांधायचं असेल, शेतरस्ता करायचा असेल तर या ठिकाणी तुकडेबंदी कायद्याची अडचण येणार नाही. त्यांना कलेक्टरची परवानगी घेऊन त्यांना या ठिकाणी कमी क्षेत्राची खरेदी विक्री करता येईल. दहा गुंठे वीस गुंठे जो नियम आहे तो त्या ठिकाणी शिथिल केला आहे. आणि चौदा तीन दोन हजार चोवीसला मागच्या अधिवेशनात मी सांगितल्याप्रमाणे त्यांचा शासन निर्णय करून जिल्हाधिकाऱ्याला तसे अधिकार दिले आहे. जिल्हाधिकारी त्या त्या परिस्थितीमध्ये घरकुल असेल, शेतरस्ता असेल, विहीर असेल तेवढा भागाकरता तुकडेबंदी कायद्याचा त्यांना त्या ठिकाणी नियम शिथिल करता येईल हे ठिकाणी या ठिकाणी आपण नमूद केलेलं आहे. चंद्रदीप नरकेजी, आपण सरसकट ग्रामीण भागाकरता हा जर कायदा ची सुधारणा आणली तर शेतीच राहणार नाही, शेतीच उद्ध्वस्त होऊन जाईल. त्यामुळं रहिवासी क्षेत्र जिथे इथं दाखवलेलं आहे त्या ठिकाणी या कायद्याची सुधारणा लागू आहे. आता आपण जर ॲग्रिकल्चरमध्ये सरसकट केली तर उद्या कुठेही लेआउट टाकतील, कुठेही त्या ठिकाणी आतमध्ये अवैध लेआउट तयार होतील आणि चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी पुन्हा राज्याचा त्या ठिकाणी जे विकासाचं जे आपण विजन केलं आहे ते चुकीच्या दिशेने जाईल. त्यामुळं आपल्याला तसं करता येणार नाही. आपल्या रहिवासी क्षेत्र डिक्लेअर झाल्यावर मात्र तुकडेबंदीचा सुधारणा लागू राहील. या ठिकाणी जे राहुल कुल जे गायरांबद्दल आपण सांगितलं तर गायरांच्या जमिनी आता आपण त्या त्या नगरपालिकेला, त्या त्या ग्रामपंचायतीला, त्या त्या महानगरपालिकेला देऊन त्या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेचे घरकुलं बांधण्याकरता त्या त्या ग्रामपंचायतीला हस्तांतरण करण्याचा आपण सुधारणा केली आहे. त्यामुळं त्यांना आपण देता येतं. परंतु पुढच्या काळात मात्र या ठिकाणी गायरान जमिनीवर कुठल्याही पद्धतीचे तुकडे हे मान्य करता येणार नाही. प्रवीण दटकेजी आपण सांगितल्याप्रमाणे सरकारी जागेवर कोणी तुकडे पाडले असतील, लेआउट पाडले असतील, या कायद्याने त्यांना काही फायदा होणार नाही या सुधारणेने. त्यामुळं त्यांची काही आपण त्या मनात काही भीती ठेवू नका की बाबा सरकारी जागेवर त्या ठिकाणी तुकडे पाडले, लेआउट पाडले, पडून गेले सरकारी जागेवर, तर त्यांना काही मात्र याचा फायदा होणार नाही. त्यांना ती जागा सरकारी जागा खाली करावी लागेल. या ठिकाणी सुरेश दत्तजी आपण जे म्हटलं आरक्षणाने बाधित जमिनीला या नियमाचा काही फायदा होणार नाही आहे, त्यामुळं याची काळजी करायची गरज नाही.
मी एवढंच सांगेल, केवळ आणि केवळ मी जी एस ओ पी आहे, मी सर्व सन्माननीय सदस्यांना विनंती करतो की आपण चार अकरा दोन हजार पंचवीसला जी एस ओ पी या ठिकाणी प्रत्येक कलेक्टरकडे आपल्याकडे आपल्या वेबसाईटवर चेक केली किंवा गव्हर्नमेंटच्या कुठल्याही आपण वेबसाईटवर गेलं तर आपल्याला दिसेल, एस ओ पी इतकी क्लिअर आहे की साठ लक्ष परिवाराच्या वर, आणि तेही मी जो डेट दिली आहे पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या काळातलीच जे काही अनियमितीकरण झालं आहे त्यांना आपण नियमित करण्यासाठी हे सुधारणा आणतो आहे. माझी विनंती सभागृहाला आहे की साठ लक्ष परिवार जे तुकडे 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 घेऊन रहिवासी क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी त्यांना काही ठिकाणी त्यांना खरं आहे की फसवलेलं आहे, काही ठिकाणी रजिस्ट्र्या होत नाही आहे, रजिस्ट्री बंद पडलेले आहेत, काही ठिकाणी त्या ठिकाणी त्याला मालक होण्याकरता अडचणी आहे, सातबाराच त्यांच्या नावानं होऊ शकत नाही, असे जे काही अडचणी होत्या तुकडेबंदी कायद्यामुळं त्यामध्ये सुधारणा आपण आणून ही तुकडेबंदी कायद्याची सुधारणा आपण लागू करतो आहे. मी आपल्याला आश्वस्त करतो की बिल्डर्स, मोठे मोठे जे बलाढ्य लोक आहे यांच्यासाठी या कायद्याची सुधारणा नाही आहे, तर सर्वसाधारण गावामध्ये राहणारा, गावठाणाजवळ दोनशे मीटरपर्यंत राहणारा, त्या ठिकाणी आपल्या रहिवासी क्षेत्रात राहणारा जो नागरिक आहे त्या नागरिकांना या कायद्याचा फायदा होणार आहे, सुधारणेचा फायदा होणार. आणि मी आपल्याला आवर्जून सांगेल, आपल्या सर्वांनी पक्ष विरोधी पक्ष ही भूमिका त्या ठिकाणी न ठेवता आपापल्या मतदारसंघाची एक बैठक या एस ओ पीची घ्यावी. आणि या S already S O P जाहीर झाली, अध्यादेश जाहीर झाला, फक्त याला आता आपण बिलामध्ये याचं आता बिल याला मंजूर करतो आहे. त्यामुळं चार अकरा दोन हजार पंचवीसची एस ओ पी आपापल्या मतदारसंघात त्याची बैठक घ्यावी आणि आपल्या मतदारसंघातील सर्व घरांना कायदेशीर त्या ठिकाणी जे तुम्हाला अडचणी आहेत त्या दूर झालेल्या आहे. या उपर ज्या काही सन्माननीय सदस्यांनी सुधारणा केले सुधारणा सुचवल्या आहेत त्यातल्या ज्या काही प्रशासकीय निर्णय करायचे असतील ते निर्णय आपण करू आणि आपापल्या मतदारसंघातले सर्व परिवारांना कायदेशीर त्यांचे घरं करून देण्यासाठी आपण त्या ठिकाणी सर्वांनी हमी घेतलेली आहे.
ठीक ठीक.
आम देवेंद्र फडणवीसजी आपले मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथजी आणि अजितदादा यांनी आम्ही या ठिकाणी बसून या अत्यंत महत्त्वाची जी आमची आमच्या महायुती सरकारची जो आमचा त्या ठिकाणी संकल्पनामा होता, जो त्या ठिकाणी मॅनिफेस्टो होता की असे जे घरं आहेत त्या घरांना आम्ही कायदेशीर प्रोटेक्शन देऊ. आम्ही महायुतीच्या सरकारचा एक महत्त्वाचा संकल्प.